छत्रपती संभाजीनगर येथील बीबी का मकबरा या पर्यटन स्थळास आपण भेट देण्यासाठी आलेले आहोत. मुघल बादशहा औरंगजेब यांचा मुलगा आझम यांनी त्यांची आई दिलराज बानू बेगम यांच्या स्मरणार्थ 1660 ते 1670 या कालावधीत बीबी का मकबरा याचे बांधकाम केले आहे. त्यांचे आजोबा शहाजहान यांनी मुमताज बेगम यांच्या स्मरणार्थ आग्रा येथे ताजमहल बांधला, तर आझम यांनी आपल्या आईच्या आठवणीत छत्रपती संभाजीनगर येथे बीबी का मकबरा यांचे बांधकाम केले. आपल्याला परिसरातून, देशातून, देश विदेशातून अनेक पर्यटक या ऐतिहासिक ठिकाणी भेट देत असताना दिसत आहेत. बीबी का मकबरा यास ताजमहलची प्रतिकृती म्हणून ओळखल्या जाते. काही ठिकाणी 1651 ते 1661 या कालावधीत या बीबी का मकबऱ्यांचे बांधकाम झाले असे उल्लेख आहे. इथून आपल्याला ही जी टेकडी दिसत आहे, ही संभाजी टेकडी म्हणून ओळखली जाते. या टेकडीवर आपल्याला भगवा ध्वज फडकत असताना दिसत आहे. हा बीबी का मकबरा या परिसरातील हे दृश्य आहे.